नमस्कार, मी विजय गते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा उघडकीस आलेला आहे. ला तीन हजार आठशे एकोणनव्वद कचऱ्याचे डबे घेण्यासाठी नव्वद करोड रुपये खर्च करण्याचा एक निवेदिका त्यांनी क- पास केलेली आहे. ह्या निवेदिकामधून त्यांनी तो जो सुचाव आहे तो जाहीर केलेला आहे की बाबा हे कचऱ्याचे डबे खरेदी करायचे आहेत. या मीरा भाईंदर शहरामध्ये असू दे किंवा तुमच्या सोसायटीमध्ये असू, तिथे कचऱ्याच्या डब्याची झाकणं चोरीला जातात. त्या झाकणं चोरीच्या वरती ते कचऱ्याचे डबे आपण सांभाळू शकत नाही. त्यावरती नव्वद करोड रुपये खर्च करून तीन हजार आठशे एकोणनव्वद कचरा कचऱ्याचे डबे ही महानगरपालिका खर्च करत आहे. त्याची निवेदिका ही जाहीर झाली आणि जे काही कुठल्या कंपनीला जे कंट्रॅक्ट दिला आहे त्या कंत्राटही त्या कंपनीला देण्यात आलेलं आहे. या संपूर्ण गोष्टीवरती कुठेतरी वाटतंय की आर्थिक या घडामोडीमध्ये कुठेतरी संशयाची सुई आता चाचकूच आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती भ्रष्टाचाराचा आरोप आता हे सकाळी रहिवासी आणि राजकीय पुढारी करत आहेत. नक्की त्यांचं म्हणणं तरी काय आहे, आपण जाणून घेऊ.
बघा, मीरा भाईंदर म्युन्सिपल कॉर्पोरेशनने सातत्याने कोणत्याही कॉन्ट्रॅक्ट आणि टेंडर काढताना ते त्यांचे रेट एक्झॅजरेट एक्झॅजरेट करून ते काढतात टेंडर. आता या कचऱ्याच्या टेंडरमध्ये तुम्ही बघाल तर ऑटोमॅटिक कचऱ्याचा डब्बा म्हणजे सोलार डब्बा, त्याच्यासाठी ते नाईन लॅक्सपेक्षा जास्त त्यांची त्यांची टेंडर आहेत. त्यानंतर फायबरचे कचरा डब्बा थर्टी फोर थाउजंड एक एक प्रति नग. म्हणजे या अशा प्रकारे करप्शनच्या हेतूने कॉन्स्पिरसी करून आणि कॉर्पोरेशन आणि कंत्राटदार हे संगनमताने एक्झॅजरेटेड रेट्सवर कॉन्ट्रॅक्ट काढतायत. या बाबतीत आता आम्ही अँटी करप्शन ब्युरोकडे मी तक्रार केलेली आहे आणि कॉर्पोरेशनच्या ज्या ज्या कोणी अधिकारी याच्यामध्ये संगनमत करत असतील त्यांच्याविरुद्ध प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट खाली कारवाई करावी अशी माझी मी, मी मागणी केलेली आहे. तसेच मी तुम्हाला हेही सांगतो की ज्या याच्यापूर्वी देखील महानगरपालिकेने ज्या बरेचशा सोसायटीजमध्ये कचऱ्याचे डबे दिलेले आहेत त्याचे झाकणे चोरी झालेले आहेत. कॉर्पोरेशनला स्वतः इन्स्टॉल केलेल्या झाकणे आणि त्या सगळं सांभाळता येत नाही आणि अशा परिस्थितीत एवढ्या कोट्यावधी रुपयांचे हा भ्रष्टाचार हा मुळात लोकां लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासारखा आहे.
मीरा भाईंदर महापालिकेमध्ये ज्या वेळेला आम्ही सत्ता काळात होतो त्यावेळेलाही कचऱ्याचे डबे मागवले होते आणि संपूर्ण शहरात वितरित केले होते. परंतु आजचं हे प्रकरण ऐकल्यानंतर बा अतिशय भयावह परिस्थिती आहे. या शहरामध्ये रस्ते नादुरुस्त आहेत, ते दुरुस्त करायला महापालिकेकडे पैसा नाही. शहरातल्या लोकांना सामान्य सुविधा देण्यासाठी श महापालिकेकडे पैसे नाहीत आणि एवढे एवढ्या करोडो रुपयांचा भ्रष्टाचार या डब्यांसाठी. प्रशासकीय राजवट ही किती धोकादायक आहे. लोकप्रतिनिधींचा इथे गणनाच नाही, माजी लोकप्रतिनिधी असतील परंतु ते लोकांमध्ये ते जात होते, लोकांच्या समस्या त्यांना माहिती होत्या. कार्यालयात बसून तुम्ही हे धंदे करणार असाल, हा शहर लुटण्याचा प्रकार आहे. मी तर सांगतोय की यांची चौकशी झाली पाहिजे आणि निश्चितपणे ज्या ज्या लोकांनी लबाडी केलेली आहे त्यांची जागा ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी गेले पाहिजे. याची उच्चस्तरीय चौकशी झालीच पाहिजे. हे भयानक आहे.
आता जी माहिती लोकांसमोर येते, लोकांचा संताप याच्यावर होतोय, कारण आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आमचा जो टॅक्स असतो हा अशा प्रकारे उधळला जातोय. एकोणीस कोटीची निविदा ह्यांनी काढली, सत्तर हजार प्रत्येक नगामागे हे लोक खर्च करतात. हा अवाच्या सवा जन जवळजवळ बाजारामध्ये त्याच समान क्षमतेच्या डब्यांपेक्षा सात ते आठ पट जास्त हा भाव आहे. एक प्रकारे कुठेतरी आशंका निर्माण होतोय की याच्यामध्ये भ्रष्टाचार शंभर टक्के होतोय आणि पूर्ण महानगरपालिकेच्या वरती सामान्य नागरिकांचा, आम्हा सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांचा असा आरोप आहे की याची सखोल चौकशी झाली पाहिजे, कारण भ्रष्टाचार हा बाहेर पडला पाहिजे. इतक्या महाग लेवलला नऊ एकोणीस कोटी खर्च करून तीन हजार आठशे एकोणनव्वद डबे हे खरंच या महानगरपालिकेची गरज आहे का, लोकांची गरज आहे का, हा प्रश्न आता संभव या ठिकाणी निर्माण होतो.
मला वाटतं पासष्ट देशात या डब्याची किंमत जेवढी नाही तेवढी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या निविदा काढले त्या डब्याची किंमत, एका डब्याची किंमत सत्तर हजार आहे. तीन हजार आठशे एकोणनव्वद डब्याचं निविदा काढलेले आहेत. आयुक्त म्हणतात मला माहीत नाही, मी चौकशी करतो, जर निविदा निघाली असेल तर ते चौकशी करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं स्पष्ट मत आहे, निविदा जर काढली असेल तर त्या निविदावर जे जे अधिकारी दोषी आहेत त्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करायची, कारण की हे सत्तर हजारचे डब्बे हे कुठल्याच देशात मिळत नाही. मीरा भाईंदर महानगरपालिका सोन्याचा डब्बा देणार आहेत? मला असं म्हणायचं आहे की जे आयुक्त आहेत त्यांनी जेवढे अधिकारी आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करून त्यांना निलंबनाची कारवाई करावी.
पण हा ठराव मंजूर झाला तो आयुक्तांच्या शिवाय नसेलच ना?
पण आयुक्त साहेबांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे, तुम्ही पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की मला कल्पना नाही, मी पाहतो, त्याची पाहणी करून नंतर मग मी सांगतो. मग जर आयुक्त जर असं करत असतील आणि प्रशासक म्हणून बसले असतील तर प्रशासक बसण्याचा त्यांनाही हक्क नाही आहे, त्यामुळे त्यांनी त्या खुर्चीवरनं बाजूला व्हावं, कारण की हा मीरा भाईंदर जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा वाया जात असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.
सी आपण मीरा भाईंदर कॉर्पोरेशन मार्फत चार आयटमचं आपण ई टेंडर मार्फत, महा टेंडर मार्फत आपण त्याचं खरेदीसाठी प्रोसेस केलेले आहे. जे ई टेंडर होते ते ई एल वनची टेंडर होते. जेवढीच लोक ते टेंडरमध्ये आलेले आहे त्यांचं तांत्रिक तपासणी करून जे एल वन आलेले आहे त्याचं आपण फायनल करून आपण त्याचा ठराव घेतलेले होते. परंतु आता तुम्ही सांगता जसा की ह्यांचं काहीतरी प्राईसमध्ये तफावत होत आहे असं सांगतात, त्यामुळे आपण हे जो टेंडर आहे त्याचं फायनल वर्क ऑर्डर आतापर्यंत दिलं नाही. त्यामुळे आपण वर्क ऑर्डर देण्याची अगोदर ह्यांचं तपासणी करून पडताळणी करून वर्क ऑर्डर देता येईल आणि त्यामध्ये काहीतरी चूक आहे तो त्याचं उचित कारवाई करता येईल.
सर, नवी मुंबई, पुणे महानगरपालिका यांचं दोनशे लिटरचंच आठ हजार सात हजार असं हे आहे फायबरचे, आणि आपलं तर चौतीस हजार आहे. एवढी तफावत दोन ते तीन पट आहे आणि याच्यामध्ये सहा कोटीचा पूर्णपणे घोटाळा दिसतोय सरळ सरळ.
तोच मी सांगतात की ह्यामध्ये मानलो की तफावत आहे, बाकी महानगर पे पालिकापेक्षा आपला मानलो की प्राईस जास्त आहे, तो आपण थर्ड पार्टी तपासणी करू, आणि पडताळणी करू, शहानिशा करू, त्या हिशोबाने उचित कारवाई करता येईल.
हे सगळं हे रचलं कोणी सर? हे सगळं रचलं कोणी? हे बनवलं कोणी? पास कोणी केलं? कसं काय? ह्याच्या- ह्याच्यामध्ये दोषी कोण आहे?
सी, याचं डिटेल मी तुम्हाला नंतर देता येईल, परंतु मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे ई टेंडर मार्फत केलेले, महाटेंडरमध्ये केलेले प्रक्रिया आहे आणि ह्यामध्ये आपण जे एल वन आलेले त्याचं निश्चित करून ठराव घेतलं होते. परंतु मी पुन्हा सांगतो, त्याचा फायनल वर्क ऑर्डर अजून दिलंच नाही. आपण तुम्हीच विचारले म्हणून त्याचं तपासणी करून, पडताळणी करून त्याचा फायनल वर्क ऑर्डर देता येईल.
कसं आहे, भांडाफोड झाल्यानंतर आता वर्क ऑर्डर थांबवलेली आहे, मात्र पण ठराव तर पास झालेलाच आहे. आणि हे सगळं कोणी लिहिलं? एवढं एवढं पे- दोन ते तीन पट दोन ते तीन पट कसं काय लिहिलं? सुचवलं कोणी आहे? त्याच्यावर कारवाई होणार का त्या अधिकाऱ्यांवर?
सी,
जे पालिकेचा पैसा डुबत होता.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, व्हेरिफि व्हेरिफिकेशनमध्ये जे रिपोर्ट येतील त्या हिशोबाने आपण उचित कारवाई करता येईल.
महापालिकेची एवढी आर्थिक स्थिती कमजोर असताना, महापालिकेची आर्थिक स्थिती एवढी नाही, तरी सुद्धा आपण एवढे एकोणीस कोटी याच्यावर खर्च करतोय.
ठराव जेव्हा आपल्याकडे येतो, त्यावेळी आपण बघत नाही का?
हा, यामध्ये मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो. हे जो आहे हे स्टे- मूलभूत सुविधामध्ये आपण टेंडर केलेले आहे. हे महानगरची महानगरपालिकाची निधी मार्फत नाही आहे.
सर, ठराव पास होतो, अपलोड होतो, याच्यामध्ये कुठे ना कुठे आपली संमती आहे ना सर?
तुमची सही आहे त्या टेंडरवर.
सर, आपण आता कसं म्हणू शकता की आम्ही व्हेरीफाय करू? म्हणजे करण्याच्या आधी आपण ते बघितलं नाही का?
मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे ई टेंडर मार्फत केलेले आहे. मा तुम्हीच बोलले म्हणून तुम्हीच बोलले म्हणून आपण त्याचं पुन्हा व्हेरिफिकेशन करता येईल.
साहेब, मीडियामध्ये बातम्या चालल्या, त्याच्यानंतर प्रशासनाला जाग आली असं वाटत नाही का तुम्हाला?
म्हणजे त्याच्या आधी काय नेमकं मग?
सी, ह्यामध्ये जाग तुमचं सॅटिस्फॅक्शनसाठी आपण अजून आता रिपोर्ट आलंच नाही. रिपोर्टमध्ये काय येणार आहे तुम्हाला पण माहीत नाही, आम्हाला पण माहीत नाही. बट तुमचं समाधानकारकसाठी आपण त्याच्या तपासणी मान आणि पडताळणी करणार आहे.